नमस्कार, माझ्या अंतरंग या चॅनलकरता मी प्रमिला आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. घसा अजून व्यवस्थित नाही, परंतु बऱ्यापैकी बोलता येतं, त्यामुळे थोडंसं एडिटिंग वगैरे करून मी व्हिडिओ टाकत होते. तर आता उन्हाळ्याचे दिवस असतात आणि आपण कसं बाहेर कुठं तर संध्याकाळी शांत थंड वातावरणात <clears throat> फिरायला जातो. आता फिरायला जायचं तर आम्ही पण तसंच जायचो नेहमी. गेल्या वर्षी मी तिथं बसून भरपूर व्हिडिओ केले. तर तिथं जायचं, तिथं फार मोठं ग्राउंड आमच्या गावाच्या बाहेर, असं प्रचंड मोठं, म्हणजे तिथं तुम्ही गाड्या शिकायला जा, अकॅडमीची मुलं, पोलीस भरतीची मुलं, पोलीस भरतीच्या मुली, असं तिथं सगळं माहोल असायचा. आणि मग नेहमीप्रमाणे तिथं आम्ही बसायचो. तर त्या ठिकाणी एक बोलेरो गाडी यायची. ती गाडी एक मुलगी चालवत असायची. मुलगी म्हणजे अशी की ती पूर्ण शेतकरीच कुटुंबातली होती. आणि मग ती नेहमी तिथं गाडी चालवायची, रिवर्स शिकत होती ती, रिवर्स. मग मी असं रोज तिला बघायची, ही गाडी शिकते, आणि मला थोडा उत्सुकता वाटायची, कारण मुलींनी ह्या गोष्टी शिकल्याच पाहिजेत, ह्या गोष्टी त्यांना आल्याच पाहिजेत, ह्या मताची मी. तर असंच 4-5 दिवसानंतर ती थोडा वेळ थांबली होती आणि तिचा नवरा काहीतरी तिथं गाडीचं काहीतरी तो बघत होता, तर ती बाहेर उतरून थांबली होती. तर मी तिच्याजवळ गेले आणि तिला म्हटलं की तू हे गाडी का शिकतेस? म्हणजे तिच्याकडे असं बघितल्यावर असं कुठल्याच अँगलनं ती अशी वाटत नव्हती की ती शिकलेली असेल किंवा तिला फोर व्हीलर ती का चालवते असा प्रश्न विचारात घेणंसुद्धा चुकीचं वाटेल अशी तिची पर्सनॅलिटी. मग मी तिला विचारलं, म्हटलं तू का ही गाडी शिकतेस? तर ती म्हणाली, बघा माझे मिस्टर वडापचं काम करतात, ही आमची गाडी आहे वडापची, दिवसभर वडापला असते, सकाळी 5ला ती नंबरला लावली जाते आणि संध्याकाळी मिस्टर आमचे 7-8 वाजेपर्यंत येतात. परंतु ती म्हटली माझी रेल्वे पोलीसमध्ये निवड झाली आणि त्यामुळं म्हटली मला मी ड्रायव्हर म्हणून आता माझं सिलेक्शन झालं आणि मला आता एक शेवटची म्हटली हे द्यायची आहे, परीक्षा द्यायची आता हे ड्रायव्हिंगचं लायसन्ससाठी. मग ती रिवर्स शिकत होती. बरं म्हटलं चांगली गोष्ट आहे. तर तिला मी म्हटलं, तर मला कशी सवयच आहे, माझी उत्सुकता ताणली गेली. मी म्हटलं पण तुला हे कशी काय आवड निर्माण झाली? तर ती म्हणाली, बघा माझा नवरा पण जास्त शिकलेला नाही, आता मी पण म्हटली ग्रॅज्युएट आहे, परंतु काय आम्हाला म्हणजे दुसरा असा सोर्स नाही की बाबा आमची आर्थिक परिस्थिती मागची आणि पुढची खूप चांगली आहे, असं काहीच नाही. या गाडीचं पण कर्ज आहे म्हटली, सेकंड हँड गाडी आहे परंतु कर्ज आहे.
मग म्हटली मी असंच ट्राय करत करत म्हणून परीक्षा दिली आणि आता ड्रायव्हर म्हणून माझं सिलेक्शन झाले, आता माझे ट्रायल आहे म्हटली, मग मी शिकले. तर त्या मुलीला बघितल्यानंतर मला ती आज 4 दिवसापूर्वी जी तिची पर्सनॅलिटी दिसत होती त्याच्यापेक्षा ती मला वेगळी जाणवली. एकदम माझ्या नजरेत ती अशी म्हणजे अप झाली, वरती आली. तर मी म्हटलं मग तुझं बॅकग्राऊंड कसं आहे, म्हणजे सासरचं किंवा माहेरचं? तर ती म्हणाली सासरी पण शेती आहे, म्हटली 6 गाई आहेत, 2 शेळ्या आहेत, माझी शाळेत जाणारी 2 मुलं आहेत, सासू सासरे आहेत, असे आमचं सगळं कुटुंब आहे. परंतु मी जिद्दीनं म्हटली ही गोष्ट शिकली आणि माझं सिलेक्शन झालं, त्यामुळे मी आता रिलॅक्स होणार. तर मला असा प्रश्न पडतो की मुलीने नुसतं स्वयंपाक शिकणं किंवा कुरडया पापड लोणचं शिकणं, छानपैकी पुरणपोळ्या शिकणं ही गोष्ट चांगलीच आहे, परंतु थोडंसं बाहेर बाहेर पडून त्या रिंगणातून त्या ह्याच्यातून बाहेर पडून थोडंसं वेगळं काहीतरी करायला पाहिजे. म्हणजे आपल्याला खेळ खेळता आला पाहिजे, आपल्याला व्यायाम करता आला पाहिजे, आपल्याला बॅडमिंटन खेळता आलं पाहिजे, आपल्याला क्रिकेट खेळता आला पाहिजे, आपल्याला सायकल चालवता आली पाहिजे, आपल्याला फोर व्हीलर चालवता आली पाहिजे. ह्या गोष्टी आल्याच पाहिजेत. जर ह्या तुम्हाला गोष्टी नाही आल्या तर तुम्हाला खूप म्हणजे खूप वेगळी वागणूक मिळते. म्हणजे तुम्हाला कोण जम्यातच धरत नाही. जम्यात धरत नाही म्हणजे हा आमचा कोल्हापूरचा एक शब्द आहे. जम्यात म्हणजे तुम्हाला सेंटरला धरून कुठल्या गोष्टीचा विचार केला जात नाही. तर त्या मुलीचं मोठं मला कौतुक वाटलं आणि अक्षरशः ती जेव्हा माझ्यासंग बोलत होती तेव्हा तिच्या कपड्यांना शेणाचा पण वास येत होता. तर जेव्हा तिची माझी ओळख झाली तेव्हा तो शेणाचा वास निघून गेला आणि तिथं एक चांगला सेंटचा वास म्हणजे आंतरिक भावना एक निर्माण झाली. आणि त्या मुलगीच्या जिद्दीला मला खरोखर सलाम करावासा वाटतो, कारण आपण कधी आपली रेंज सोडत नाही. आता बघा आपल्या सिंधुताई सकपाळ असतील, काय स्पिरिट आहे त्यांच्याकडे, किती इतिहासात अशा स्त्रिया होऊन गेल्या, त्यांना आम्ही वाचतच नाही, त्यांच्याकडे आम्ही बघतच नाही, आम्हाला बेएके बे जगायची सवय झालेली असते. त्यामुळं पती आणि पत्नी या नात्यावर खूप मोठ्या प्रमाणात विनोद केले जातात आणि विशेष करून स्त्रियांवरती. तर ह्या मुलीला मी म्हटलं खरोखर मी तिच्या हातात हात घेतला, म्हटलं खरोखर तुझं कौतुक आहे, कारण अशा परिस्थितीत शिकणं ही फार मोठी गोष्ट आहे. तर ती मला म्हणाली हे चॅलेंज म्हणून मी स्वीकारलं आणि हे आता माझ्यासाठी जो आनंद आहे तो आनंद पैशा पुढे येणाऱ्या पगारात मी मोजूच शकत नाही. आत्ता माझं जे झालेलं कौतुक नातेवाईकांच्याकडे गेलं तर मॅडम मला 2 ड्रेस आहेत म्हणले चांगले घालून जायला आणि 2-3च साडी आहेत की बाबा मी आता आता हे माझं जेव्हा रिव्हर्सचा जो ह्याचा आपलं लायसन मिळण्यासाठी जो ट्रायल घेतली जाते त्यावेळी चांगले कपडे घालून जायलासुद्धा माझ्याकडे कपडे नाहीत म्हटले. आणि ते इंटरव्ह्यूला वगैरे जाताना पण माझ्याकडे चांगले कपडे नव्हते, काही नव्हतं. अजून पण तीच परिस्थिती आहे, परंतु ती परिस्थिती मी राहू दिली नाही. आज माझा नवरा सगळ्यांना अभिमानाने सांगतो की माझी बायको वेगळी आहे. तर त्यासाठी आहे त्या परिस्थितीचा वापर करून आपण पुढं गेलो तर अगदी गोल्ड मेडल मिळाल्यासारखं होतं. राष्ट्रपतींनी दिलेलं पदक आणि या मुलीला मिळालेले तिचा सन्मान, आत्मविश्वास आणि तिने मिळवलेलं सक्सेस हे बरोबरीतच मोजता येईल, का नाही मोजता येणार? मग सिंधुताई सपकाळांना कुठले पार्श्वभूमी अशी नव्हती चांगली की बाबा त्या खूप पुढं जाऊ शकतील, परंतु त्या जर स्मशानात राहून जर बाई प्रगती करू शकते तर चार भिंतीच्या आत व्यवस्थित खाऊन पिऊन राहून का नाही प्रगती करू शकत? तर आपण या गोष्टी कधी कुणाशी शेअर करत नाही, आपल्याला ते आवडत नाही. आपल्याला वरवरून दिसतात, म्हणजे मेकअप, साड्या, उंची, ज्या गोष्टी शरीरावर परिधान करून प्रदर्शन केलं जातं श्रीमंतीचं, अशा गोष्टीकडे आपण जास्त आकर्षित होतो. परंतु त्या मुली आत्तापर्यंत मी तिला जे बघत होती ती एकदम साधी सिंपल, ती का शिकत होती ही माझ्या मनात आता उत्सुकता होती. परंतु जेव्हा तिची हिस्ट्री मला कळाली, ती काय बनायला निघाली हे मला कळालं, तेव्हा नजरेत आपोआपच तिच्याविषयी आदर निर्माण झाला. त्यामुळे दिसण्यावर जाऊ नका, माणूस प्रत्यक्ष कसा आहे या गोष्टीवर अधिक विचार व्हायला पाहिजे असं एक माझं मत आहे. आणि मी एक अशी स्त्री आहे की स्त्रियांनी सगळ्या गोष्टी शिकल्या पाहिजेत असं म्हणणारी, आणि दुसऱ्यांना सांगायचं नाही, आपण स्वतः त्या गोष्टी शिकायला पाहिजे. थोडं परिघाच्या बाहेर जाऊन विचार करायला पाहिजे. उच्च शिक्षण तर घेतलंच पाहिजे, चांगली पुस्तकं वाचली पाहिजेत, आपल्याला खेळ आला पाहिजे, आपल्याला स्वयंपाक पण आला पाहिजे. परंतु तुम्ही स्वयंपाकात PhD केली तर तिथं पण टॉपला जावा. नुसता स्वयंपाक बनवणं आणि करून घालणं हे एवढ्यापुरतं मर्यादित न राहता त्याच्यात पण विविध प्रकारचे आपण प्रयोग करू शकतो. तर हा नेहमीप्रमाणे मला जो आवडणारा किस्सा असतो किंवा आवडणारी घटना असते किंवा आवडणारी बाब असते ते मी आवर्जून मांडते. तर ह्या मुलीला आता मी परवा मला ती अशी गाठ पडली तेव्हा तिचा खूप लुक बदललेला, खूप छान होती ती, म्हणजे तिच्याकडे आत्मविश्वास आलेला. तर ती नोकरीत जॉईन झाली मुंबईला, तिचं राहणीमान बदललं, तिची विचारसरणी बदलली, तिच्या आजूबाजूचा माहोल बदलला. तो बदलण्यासाठी तिनेच प्रयत्न केला. आता बघा ती तिथं म्हणजे ग्राउंडवरती खेळायची, विविध प्रकारचे ते कसरती वगैरे करायचे, ते 2-3 प्रकारचे तिचा फायदाच झाला आणि स्वतःची पर्सनॅलिटी डेव्हलप करायला तिला मदत झाली. तर हा सगळा माहोल मी तुमच्यासमोर चित्रण केला, चित्रित केला. माझा घसा व्यवस्थित नसताना मी एक प्रयत्न केला. काय जर बोलताना खालीवर शब्द झाले असतील तर समजून घ्या. मला खात्री आहे की माझी यूट्यूब फॅमिली ते देखील समजून घेईल. तर हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you. आभारी आहे.